या ठिकाणी आपण Kasarwadi म्हणजे संभेराव यांच्या निवासस्थानी या ठिकाणी सगळे जमलेलो आहे आणि आजचं होम मिनिस्टर हा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत. कालचा जो कार्यक्रम झाला अतिशय उत्कृष्ट असा कार्यक्रम झाला. सर्वांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगला प्रतिसाद आपल्याला दिला. त्यामुळे आज संजय संभेराव यांनी असं ठरवलं की हा कार्यक्रम आपल्या कासरवाडीमध्ये पण झाला पाहिजे, म्हणून त्यासाठी आपण या ठिकाणी आज कासरवाडी या ठिकाणी हा कार्यक्रम ठेवला आहे. आजच्या कार्यक्रमाचं स्वरूप असं असणार आहे, आपले जे काही गेम होतील 5 किंवा 6, प्रत्येक गेम मधून आणि मग शेवटी जी फायनल गेम होईल त्यांना 4, त्याच्यात 4 विनर होतील. कोणी ओव्हरटेक नाही करायचं, ओव्हरटेक हळूहळू पळा, पण एकमेकावर ओव्हरटेक करायचं नाही. आणि पुढच्या मधून जर घुसलं कोणी तर त्यांना बाद करण्यात येईल. डान्स करायचा आहे, डान्स करायचा आहे. हा, आणि मागे येऊन नाही बसायचं, एकदा पुढे गेलं की पुढे असं. ठीक आहे साई, म्युझिक. डान्स करायचा, डान्स. उभे राहा, उभे राहा. बाद कोण झाला आता? ती पुढची आणि मग आपण वन. पुढच्या आहे 6, स्पर्धक आहे 7. कोण बाद होत? 3 नंबर काढला आपण याच्यामध्ये. 3 विनर होणार आहेत. पुढच्या 5 स्पर्धक 6 आहेत. जो स्पर्धक बाद होईल ते सोडून तिघांना ते बक्षीस पात्र राहणार आहे. ठीक आहे, म्युझिक. काय वाजवा बाकीच्यांनी? डान्स करायचा आहे. टाळ्या वाजवा. पळा पळा पळा.
थांबायचं नाही, पळायचंय. आशू मॅडम बाद झालं. डान्स करायचंय, डान्स. डान्स करत करत पळायचंय. टाळ्या वाजवा बाकीच्यांनी. पहिल्या नंबरसाठी चाललेली चुरस या ठिकाणी. पळायचंय. टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा. चला, पळायचंय. जोरात. पळा. पळा, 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 टाळ्या वाजवा सगळ्यांनी. जोरात टाळ्या वाजवायच्या. काही चिटिंग नाही करायची. चालू द्या आता. मागं बघू नको. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एक्सरसाइज होऊ दे जरा दोघींची पण. पळायचंय, पळा, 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 पळा. थांबायचं नाही. पळा लवकर, चला. पळा. पळा, पळा, पळा लवकर. चला, चला, चला लवकर.
ए, कोणी त्याला सांगू नका.
सांगू नका, कोणी सांगू नका. पळा. चला. एक, दोन, तीन, तिन्ही स्पर्धकांची नावं लिहून घ्या. 3 नंबर, तीन चान्स भेटणार आहे. ज्याला जास्त, काय म्हणतो आपण, ते नंबर पडतील, ते असे तीन नंबर काढणार आपण. ते डाईस टाकायचं. ग्लास पाहिजे मला एक ग्लास. ग्लास आहे का? दोन चान्स आहे, जवळ टाक, एवढं लांब नको टाकू.
22 झाले, 22, one more chance. 22 आणि 5, 27, 27. वा, गुड. बघूया आरती काय करते. 3, 2, 1, गो. 3 आणि 2, 5. दोन चान्स आहेत अजून आरती. आरती, दोन चान्स आहेत अजून. 5 आणि तिकडे किती आहेत वहिनी? 8. 8 आणि अगोदरचे 5, 13. शेवटचा चान्स आरती. 13 आणि 8, 8 आणि 3 11, 21, 21. ठीक आहे. 2, 1, go. 4, second chance. 6, शेवटचा चान्स आशू. दोन सिक्स पाहिजे. 5 आणि 6, 11. किती झाले? ठीक आहे का? ठीक आहे. 3, 2, 1, गो. 4 आणि 2, 6. थांब, येऊ नको, येऊ नको. 6 आणि 2, 8. Last chance, last chance. 8 आणि 7, 15. 15 लिहा आता तिथं. 15. ठीक आहे. नेक्स्ट. 2, 1, गो. 5 आणि 4, 9. लिहू नको. Second chance. 9 आणि 3, 9 3 12. Last chance. 12 आणि 8, 20. 20 आणि 12. 3, 2, 1, गो. 5. Second chance. 8, 13. Last chance, last chance. 13 आणि 5, 18. मामी.
खेळूया मानाच्या पैठणीचा.
5.
अभिनेते मदनजी.
5 आणि 8, 13. Last chance. मामी, दोन सिक्स पाहिजेत. 13 आणि 8, 21, 21. 6. अजून दोन चान्स. होम मिनिस्टर. 7. अगोदर किती होते? 7 आणि 7, 13. शेवटचा चान्स. होम मिनिस्टर. 6, 19, 19. मामी, चान्स आहे, एक नंबर घ्यायचा. दोन चान्स आहेत अजून. 8, 19. लास्ट चान्स मामी, एक नंबर अजून चान्स आहे. 22. दुसरा चान्स. 8 आणि 4, 12. शेवटचा चान्स. 12 आणि 8, 20. ठीक आहे. आशू. 3 आणि 4. Two more, two more chance. दोन, दोन सिक्स. 11, 11 आणि किती होते अगोदर? 15 झाले. शेवटचा चान्स. 4. 19. आरती, आरतीला चान्स आहे आता. 3, 2, 1, गो. 6.
6 आणि 8 14. 7 होते का? ठीक आहे, 7 आणि अगोदर किती होते? 7 आणि 6, 13. शेवटचा चान्स. 13 आणि 4, 17. मामी या ठिकाणी जिंकली आहे. मामीचं 3 नंबर. मामी, मामीचं नाव लिहा, 3 नंबर. ठीक आहे, छान. 3,
तीन फुगे घ्यायचे, आपले आपले फुगवायचे, जाऊन फोडायचे. ज्याचं टायमिंग कमी ते जिंकलं, संपलं.
2, 1, गो. फुग्याला गाठ मारायची, फुग्याला गाठ मारायची. फुटला नाही, फुटला नाही. हा, ठीक आहे. टाइम सध्या टाइम सांगत आहे. 25 सेकंड. अजून, अजून. शेवटचा फुगा, शेवटचा फुगा. आम्ही फुगा मोठा असेल तर लवकर फुटल. 40 second. Timing 46, 47, 48, 49, 50, 51. Stop. 2, 1, go. 5 second, 10 second. असं केल्यावर मग मामी नंबर नाही येणार एवढं स्लो केल्यावर.
गाठ नको मारू, तसंच फोड.
20 सेकंड झाले. 25 सेकंड. एकच फुगा फोडलाय. फुटणार नाही बारीक फुगा. बाकीच्यांनी शिका ह्याच्यातून काहीतरी. 45 सेकंड. फुगा लय बारीक झाला. दुसरा फुगा घ्या, दुसरा फुगा घ्या लवकर. 50 सेकंड, 55 सेकंड. 1 मिनिट 4 सेकंड. 2 मिनिटानंतर स्पर्धक बाद होईल. 1 मिनिट 20 सेकंड. 21, 22, 23, 24. फुटला फायनली. चला, झाला. नाही नाही, एक एक शेवटचा फुगा, शेवटचा फुगा. 1.5 मिनिटं झाले. फुगा बारीक केल्यामुळे फुटत नाही. ये 1:43, 1 5, 8. फुटला. 10 सेकंद. खोटा. अरे बापरे, पडशील, स्लॅब पाडशील. हसू नको, हसू नको. अरे देवा. 23 सेकंड. 30 सेकंड. हसून घ्या, हसून घ्या आधी. 25 सेकंड, सॉरी, 40 सेकंड. 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48. स्टॉप. 1, गो.
10 सेकंड, 15 सेकंड, 20 सेकंड, 21, 22, मोठा फुगवा फुटणार नाही तर. 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46. मोठा करा मोठा. 8 सेकंड, 12 सेकंड. आवरा आवरा आवरा. होते होते होते. 20 सेकंड. आहे आहे आहे. 22, 23, 24, 25. लवकर वहिनी, टाइम अजून एक नंबर येईल. 30 सेकंड. लवकर लवकर लवकर. सगळ्यात कमी सेकंड किती आतापर्यंतचे? 43 आहे, 43. सविता नाही कोणी 51 आहे का? ठीक आहे. 46 सगळ्यात कमी आता केलेलं आहे. पुढच्या स्पर्धकांसाठी ते याच्यातून घेऊ शकतात काहीतरी. असं काही वजनाचा काही विषय नाही. तुम्ही फोडू शकता. तुमचं टॅलेंट वापरा आणि फुगे फोडा. आणि आधी थोडं मागे थांब. 3, 2, 1, गो. 5 सेकंड. 6, 7, 8, 9. असं केल्यावर नाही होणार आरती. 10, 15, 1. लवकर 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 लवकर. पैठणी आज आहे तुला. 20, 22, 23, 24, 25. एवढं बारीक नाही फुटणार. 30. चला, याच्यानंतर तेजू मॅडमचा नंबर आहे. 35. लवकर लवकर लवकर. 10 सेकंद आहे तुझ्याकडं. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. नाही. 47. नाही घेणार नाही. त्यांच्याकडून बक्षीस वसूल करण्यात येईल. 2, 1, गो. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37. खुर्चीची स्पर्धा झाली, त्याच्यामध्ये आशूचा तिसरा नंबर आहे, अश्विनीताई 2 नंबर आणि मोना फर्स्ट. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी जी गेम होती आपली डाईसची, त्याच्यामध्ये तृतीय क्रमांक मंदा मामी, द्वितीय क्रमांक सविता मामी आणि प्रथम क्रमांक अश्विनीताई. त्याच्यानंतर लक्ष द्या इकडं, नाही तर बक्षीस देणार नाही. तिसरी स्पर्धा जी आपण घेतली आता, जी झाली फुगे फोडायची, त्याच्यामध्ये तिसरा नंबर आहे मोना मॅडम, दुसरा पल्लवी वहिनी आणि पहिला आशू मॅडम. आता शेवटची स्पर्धा या ठिकाणी आपण घेणार आहे.
हा, असं पॉज करू.
अरे, तुम्ही करू नका, उठा. हॅलो. हा, तिथे ना जागा.
कर चालू.
मोठे मोठे, आउट नाही, आउट नाही.
One, two, three, go. तळे. मळे. तळे. मळे. आलं लक्षात सगळ्यांना? ठीक आहे. ठीक आहे. वन, टू, थ्री, गो. तळे. मळे. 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 फास्ट घ्यायचे थोडं आता. Fast, fast, fast. तळे. मळे. तळे. मळे. ठीक आहे. हा, प्रॅक्टिस सगळ्यांनी घरी प्रॅक्टिस केलेली दिसते. ठीक आहे, चला. One, two, three, go. तळे. मळे. मळे. तळे. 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 ठीक आहे. One, two, three. मळे. तळे. मळे. तळे. मळे.
Speed, speed.
तळे. मळे. तळे. मळे. तळे. मळे. मळे. फास्ट घेणार बरं का, फास्ट, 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 फास्ट घ्यायचं थोडं. ठीक आहे, ठीक आहे. मळे. तळे. मळे. तळे. मळे. तळे. मळे. तळे. मळे. तळे. मळे. तळे.
मळ्यात, तळ्यात, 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 मळ्यात, मळ्यात. ठीक आहे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. ठीक आहे. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, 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 तळ्यात, मळ्यात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. स्पीडमध्ये घ्यायचं आता, स्पीडमध्ये, स्पीडमध्ये, स्पीड. हा. 101 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी अश्विनी संभेराव यांना.
अरे छोटा.
तिसरा नंबर आहे, तिसरा.
तिसरा नंबर आहे.
विजेत्यांचे आभार. विजेत्यांचा
टाळ्या.
Very good. Home minister, home minister, home minister. अभिनंदन, अभिनंदन. मान्यवरांचं धन्यवाद.